खाल्लं, आता जेवायचं आहे आपल्याला. आपल्याला म्हणजे त्यांना जेवायचं आहे. आई बाबा
कशी तुम्ही सर्व मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त आणि मजेत. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते मी आपल्या नवीन अशा एक व्हिडिओमध्ये.
ही एक कुठे गेली?
हा बघा आमचा संकेत, बघितलं, तोंड दाखवत नाही बाई, अशी काय बोलायचं आहे ना, आहेत नुसते. मी तर मस्त की पद्धतशीरपणे जेवून खाऊन आलेली आहे. हां, व्हिडिओ कशाबद्दलचा होता तो राहिला आपला.
ए निरू कुठे आहे?
नीरू येते, नीरू येते, नीरूचा बाप येतो तिला घेऊन, नीरू त्या सगळ्यांना घेऊन येते. सो मी आपली माझी उपस्थिती इथे दर्शवली आणि इथे येऊन थांबले. आणि आज होता सोमवारचं वाचन, बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं पठण आपल्या विहारामध्ये झालेलं आहे. मिलिंद दादांनी मस्तपैकी असं गुलाबजामचा आस्वाद आपल्याला आज मिळाला होता खायला. मला नाही, शाखेनेच दिला फक्त.
कोण कोण होता आज? शाखेचे पैसे घातले त्यांनी.
शाखेचे कोण तयार होत नाही तर मग काय करणार, मग शाखेतून आपल्याला सर्वांना गुलाबजाम दिले. मी तिकडे दोन खाल्ले आणि दोन मला घरी घ्यायला दिले.
घरी किती आणलेस ते सांग.
बरे घेऊन
घरी किती आणलेस ते सांग. माणसं कमी आहेत पण
निर्वीच्या निमित्ताने मला. हां, माणसं कमी होती ना विहारामध्ये, जास्त उपस्थिती नसते, त्याच्यामुळे मग मोजकेच कसे आणणार ना, कधी जास्त असते कधी कमी असते, त्याच्या हिशोबाने पंचवीस अठ्ठावीस पंचवीस काहीतरी होते असे बोलले मिलिंद दादा.
वीस पंचवीस आणले तरी भागून जाईल.
मग ते आम्ही मी मला चार मिळाले खायला, मी दोन तिथेच खाल्ले आणि दोन नीरूला घेऊन आले. नीरूने एकच खाल्ला, नंतर पण मी एक तो खाऊन टाकला. असं पण खूप मजा आली. आणि आजचा व्हिडिओ खास म्हणजे आपल्या धम्माचा वाढदिवस आहे. बर्थडे बॉय कुठे आहे? काय तयारी तयारी बिरी करताय का काय?
माडीवर माडीवर आहे, माडीवर नाही, बंगल्यावर.
तिकडे कट करायचंय, वरती कट करायचंय.
हा?
वय वरती गेट बीट काय नाही, आम्हाला जेवायचं आहे इथं कापायचं नको बसायचं.
तुम्ही फुगून आलं, आम्हाला फुगायचं आहे.
माझं तर कधीच फुगून झालं असतं, बट टाइम गेला, ते पंखा लावत होते ना ॲडजस्ट पण त्याच्यामुळे. सो ते तिकडे गेले आणि मग थांबले. आणि मग आता आम्ही इथे जमलेलो आहोत, धम्माचा वाढदिवस आहे. धम्माचा वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही इकडे एकत्रित जमलो.
ते तिला वर पाठव बापूला बोलवाय.
ते अर्धे जेवायचं बाकी आहे, बड्डे बॉय वरती आहे.
हे काढ त्याच्यावरच, काढ सगळं.
सो तो आल्यानंतर आपण केक वगैरे कटिंग करणार आहोत.
इकडे येत आहेत ना.
निर्वी पण आले तिच्या पप्पांबरोबर, बघू शकता हे आली
ते काढून इथं खाली ठेवू काय?
खाली ठेव त्याच्या.
थम्माबाई. तर निर्वी आले, निर्वीचे पप्पा आले,
बॅटरी इकडेच घे.
तोंड बिन ढाकून पद्धतशीर. इकडे बघा नाहीये
जेवढं जाम
ना. चला आपल्याला टेबल काढायचं आता, टेबल काढतोय आणि त्याच्यावरती आपण ॲडजस्ट करायचं आहे आपले केक. सो मस्तपैकी आता केक कटिंग करणार आहे. ते पंखाचा आवाज तुम्हाला येईल, पण थंड वाटते आणि इतकं गरम होतं ना काही विचारून सोय नाही.
पण अडकला असतो.
काय करायचं.
ए, तो तू हे उचल.
तो स्टूल उचल. ओ बाई धाव.
हा, वरनं दाब ना, बघ कसं लाईट पेटते ती.
हा दाखव ना मला संकेत, हे पण छान आहे.
नीट बस का.
त्यालाच तिथं मला जायचं आहे त्याच्याकडं.
जा त्याला बोलव खाली.
ते वीस का चाळीस रुपयाला एक आहे प्लास्टिकचं त्याच्या खालचं.
हम्म, आता कसं चकाचक झालं. हा ते पण बरं वाटेल.
ए जा बाबूला बोलव. अरे
अच्छा, ते एवढं चौकोनी असतं ते किंवा गोल असतं ते.
सो आपण डायनिंग टेबल काढले. डायनिंग टेबल
कपडा टाकतोस का त्याच्यावर?
अरे ते स्टीलची छोटी छोटी
खाली ते कपडा आहे ना प्लास्टिकचा.
बर्थडे बॉयला बर्थडे बॉयने नवीन ड्रेस घातलाय बघा.
ती मोबाईल आहे पाडल ती तुझ्या हातात आहे का तुझ्या हातात?
अरे कुठे गेला? माझ्याकडे माझा फोन, बाकीच्यांचा मला काय माहिती नाहीये.
रुपयाला नाही केला फोन.
कळलं?
त्याला येतो बोलला.
सो आता आपण केक कापायचा आहे.
विलास भाई
हा धम्माचा वाढदिवस. हा बघा बर्थडे बॉय
बाबू, त्याला करे फोन.
संकेत आणि हे माझे मिस्टर.
विलासचा नंबर आहे का? विलासचा.
सो आपण आता कटिंग करूया.
त्याला फोन कर मग.
भाई बघितलं भाई, आय वाट बघताय फोनची.
नाही. Thank you.
भाई मी मगाशी इथे बसणार होती तर मला जागा नाही दिली भाई.
मला घेतलंच नाही बोलतो.
हा का नाही घेतलं भाई? आणि त्याला बसायला लगेच जागा दिली. हा बघा मामा, हा असा मामा. हा हा
रिस्पेक्ट.
<laughs> रुपीची रिस्पेक्ट.
अरे हॅपी बर्थडे.
यांचा गेट टुगेदर झाला.
अरे तुझा नाही.
मला वाटलं आम्हाला फोन करतील भाई आणि करा कधी करताय तुम्ही, येताय का?
असं थोडी असतं.
मी असं आपलं म्हणते.
संख्या वरचा बघ.
मला फोन करून बोलतोय का बाई?
ए नाही, विलास मामाचा नंबर द्यायचा आहे.
ए आमचा कधी म्हणलो बाप्पा आमचा कधी
विलासचा फोन करा काही त्यांनी.
ते बंद कर इथे.
ए रुपी, विलास मामाचा नंबर दे.
गेट टुगेदर
आहे का घरी का जेवायला बसलाय?
आहे.
जेवलाय का?
नाही.
नाही तर करा फोन त्याला रे.
एवढे लवकर थोडी.
दात वाजत असेल.
आणि मला असं वाटलं माझा गेट टुगेदरचा कॉल येईल मला की या तुम्हाला बोलवलं.
आणि पप्या
नंबर आता तो बंद आहे पप्पांचा.
पप्या
आणि भाई ह्याने ह्यांचा गेट टुगेदर स्वतःहूनच केला,
तो आमदार
सेकंड आहे.
म्हणजे हीच लोक जाऊन करतात.
गेट गेट टुगेदर आपणच करायचं असतं.
आणि मी म्हणते आम्हाला फोन करतील आम्ही जाणार.
आम्ही शाळेला टीव्ही दिली, सर्व दिलं. ती बाय बोलते आम्हाला बोलवलं नाही.
हो का?
अरे बोललं पैसे काढून तर करायचं असतं.
नीरूला माहिती आहे ना? नीरू बाथरूमचं माहिती आहे ना?
तो दीप म्हणतोय
किती पोरं किती पोरं होती?
येडी माहिती होता ना?
आम्ही नव्वद जण होतो, नव्वद हजार रुपये काढले.
हजार रुपये प्रत्येकाने.
पण ते ठीक आहे, चांगलं केलं ना.
परमिशन पण स्वतःच घ्या, त्यांना
हा, परमिशन काढून
गेट टुगेदर
सांगा, सगळ्यांना घेऊन
प्रिन्सिपल सर्वांना अरेंज करा.
काय जेवायला बसलाय की?
चाळीस शिक्षक आहे ज्या लोक लोक
त्यांना फुलं द्या, फुलगुच्छ द्या.
हा, जेवायला बसलाय काय करतोय?
फुलं बिलं सर्व दिलं.
हॅलो
त्यांना फुलं आणली असतात ना.
डीजेचा आवाज येत होता
नाही, बुके त्यांचं हे केलं, शाल वगैरे करून सर्वांचं.
हॅलो हॅलो
नव्वद चाळीस शॉल आणल्या.
हॅलो,
हा, बुके दोन
प्रत्येकाला एक एक.
जेवायला बसलाय का काय करतोय?
तीनच आणलेले, तेच फिरवत होते. केक आणलेला एवढा मोठा, टी व्ही बत्तीस इंचाची दिली शाळेला.
केक कापायचा आहे.
दहा पंधरा हजार रुपये दिले गेले.
हा, मग जेवण ठेवलेलं, सर्व जेवण होतं, पुरी भाजी, दोन भाज्या, डाळ भात.
ते डीजे बीजेचा आवाज येत होता पण बॅच नव्हती माझी.
बाहेरच होता. संडेला होतं की.
सॅटर्डेला, एकोणीस तारखेला संडेला मेगा ब्लॉक ना, पुरी बिरीचे सर्वांची लग्न झाले ते कुठे होते.
थांब बाहेर मला पॅन्ट काढू.
मज्जा आली पण आवाज बाहेरपर्यंत येत होता डीजेचा. तर दो चौदा आणि पंधराची बॅच होती, त्याचा पण आवाज येत होता ऍक्च्युली.
गेम गेम भारी खेळत होते सर्वांनी, नाच सर्वांनी नाचायचं,
ते म्युझिकल सर्कल मध्ये काहीतरी चाललं होतं. मग
सर्वांनी नाचायचं, डीजे टाकून नाचायचं.
मला स्टेशनला जायला
मध्येच ती जाऊन आठ बोलणार, मग आठ जणांना लगेच झोप बनव आणि जे चुकल बाहेर.
मग त्याने एकत्र ग्रुप करायचा. छान छान. Out, get out,
Get out.
Get out. अशा प्रकारे यांचा गेट टुगेदर झालाय रुपीचा रुपीचा शाळेचा.
तो बाई आता कुठं भुटे असे भेटतात का हे प्लास्टिकचे?
मिळतात की.
ते
मोठे पाहिजे का छोटे?
तर रुपीचा अशा प्रकारे गेट टुगेदर झाला.
कलव्याला बसले होते आज.
रुपीची शाळा आणि माझी शाळा पण सेमच आहे, एकाच शाळेमध्ये.
टिपावर ठेवायचा.
हे असे स्टेशनला, कलवा स्टेशनला बसले.
नीरू पण त्याच शाळेत आहे. तर बघू आता काय होतंय आणि कशा प्रकारे आपल्याला फळायला मिळत आहे ते.
हे तू कोणाचा फोन घेतलाय?
आणि let's see, सगळी पोरं आपली आलेली आहेत, बघू शकता इथे.
हे लोक तो जेवण आला.
दादू पण जेवून आलाय, आरू आले, सगळे आले उपस्थिती.
अरे प्लेटी आहेत का?
चलो बाई, मी जाते प्लेट आणायला व्हाईट कलरची आणि आपण केक कटिंग करून घेणार आहे. हे बाबऱ्या आता आलेल्या आहे एवढ्या लेट, यांची वाट बघत बघत थेट आता मला घरी जायला लागेल परत. हम्म. ही ब्रुनोची मम्मी, ब्रुनोची मम्मी पैसे दिले का? हो, ए, चल घरी, तिकडे हो. ही हे काय शी.
अरे त्याचा बर्थडे का माझा?
हा रुपी आहे बघा, हा रुपी आहे. हा काय दादू, दादूची गर्लफ्रेंड आहे, ती भैयानी बघत होती.
अरे त्याला
हाय आरू.
दोन जीबी.
हा टाकल्या गजनी आहे, गजनी. हा निर्वी, हाय, हॅलो. चल जा तिकडं केक कापायला चला.
ए चला घ्या.
चलो भाई, आता भा धम्माचा धम्मे बर्थडे बॉय आता केक कटिंग करणार आहे भाई, बघू शकता इथे. जा दाद्या, अरे जा, बर्थडे आहे भावाचा. बाबू जा ग,
फोटोग्राफी.
राहू दे मग, कर रे कर तू जा.
निरो निरो
दादू ये.
हे जा नीरू, जा.
हा, चालेल ये ना.
हे दादू जा.
जा दादू, ते बघ गेला, जा गेला.
जा दादू पण हे जा.
नॉनसेन्स.
त्याच्या सूर्या
आरू दा
नाही त्यांना तू मध्ये ये ना, त्यांना ये एक साईड. हा खाली बस.
एक केस पाठी कर, केस पाठी कर.
नाही पहिला बघ, फोटो तर काढ. काय कॅन्डल बिंडल नाही लावत आहे? हे हिरवे इथं बघ, दात कुणी खाल्लं तुझं?
हे डोळे व दादू कसा करतोय साला.
इथं बघ. हे नीट उभा राहतो काय?
बर्थडे आहे भावाचा.
हॅपी बर्थडे नमो.
हे कोण नाही
चाला लागलास का तू? चालायला लागलास? बस काय.
बघा, धम्माचे एवढे सगळे फॅन फॉलोअर्स आहेत, हॅपी बर्थडे बोलतात बघा.
चल काप काप काप.
कोण आहे कोण आहे?
पजू आहे.
Happy birthday to you, happy birthday dear Dhamma, happy birthday to you.
ए पोरं या. दादू ये.
चलो भाई, अशा प्रकारे आपला केक कटिंग करून झालेला आहे.
अरे अरे.
कसा तमाशा.
बघा कशी धावपळ झाले बाई इथं. ब्रुनोची दहशत आहे. ब्रुनो ब्रुनो
व्हिडिओ काढली माझी, काढली ना व्हिडिओ?
काढली काढली.
आईला काय नाही.
बघितलं कशा प्रकारे एवढे धावपळ, सगळे कुत्र्याला लय घाबरतात. आवाज काय येणार ना, सगळ्यांचा नुसता गोंधळ.
बर्थडेला तुम्ही बोलवणार ना म्हणून.
ब्रुनो ब्रुनोला घाबरतात सगळेजण, ब्रुनोला घाबरतात.
अगं बाई, दहा वेळा सांगितलं ब्रुनोला घाबरतात, ब्रुनोला घाबरतात.
ब्रुनो गेला. अरे ब्रुनो ब्रुनोला घाबरतात, ब्रुनोचा आवडतं.
इथं बघा पुढं पुढं काय
बघा कोण आहे त्याचं बघा ना, याचं थोबडं बघा, याचं तोंड बघा. हे दोघे भाऊ सख्खे वाटतात का नाही?
अरे आला.
कोणाला की भरवायचं?
आला आला
जागा ना, पाय काय झाला?
ए, दा- अरे त्याला बाहेर.
अरे ये तुला नंतर
अरे
आबा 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 आणि भरवा तुम्ही पण.
अरे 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 अरे.
तू भरू तुम्हाला.
मम्मी आणि पप्पा धम्मा धम्माचे आई बाबा आहे हे.
हा, इकडे बघा. हा, इकडे बघा.
दादू कुठे आहे ब्रुनो?
मस्त की
एंट्री मार ना, तुला पण समजेल ना.
गेला काय?
जा अगं जा ना, झालंय काय?
जर पकड.
अरे आला मांडू खाली बसलं
थांबा थांबा,
दादा म्हणून बोला आपला केक भरवायला.
त्यांच्या आहेत नाही.
गेला का घरात तो?
बाकीच्यांना भरवायला बोल. अरे घे. ते पाच दरवाजे लावून हात सुटायचा अंगातून अचानक मध्ये आला.
अरे तू तिकड नाही आहे ना.
हा, अरे शाबास.
स्टाईल आहे ती.
काढला.
तू जा, तू जा.
धम्मा दादा आणि धम्मा दादाच्या एवढं सगळं भगिनी तर बघू शकता.
अरे नाही, तो बघ उभा राहिला, तू राहिला उभा. जा तू खाली जा. जा जा.
काप काप.
काप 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 तू काप.
घरात आहे जा.
तर काय आपण एवढा फास्ट केला, माझ्या ड्रेस ओढतोय.
म्हणून ये.
हा बोलू.
बाबा तू भरूच नको.
का?
मला वाटलं ती मनूला भरवते का काय.
काय रे,
शाबास तुला.
हे सगळं भरलं दोघींनी.
झालं, कळलंच नाही मला तो मॅटर.
होतं की नाही? जा तुम्ही, जा ना दोघं.
धरा हो धरा.
अरे दोघं जावा.
हे वरती
नक्की येते तुम्ही या.
हा जा, मी पकडतो तुमचा ब्लॉग.
माझा फोन.
ब्लॉग मी पकडतो तुमचा.
दिव्यू, तू पण ये ग, तू का राहतेस?
हा हा.
अरे ये ग.
तुम्ही खाता?
डबा तू भरवणार आहेस?
अरे तुम्ही त्याचा बर्थडे आहे का?
हा मोठा घ्या मला.
मोठा घेऊ. हो, भरवा त्याला आधी.
चालेल मी दाखव. जर बाबा, माझा पहिले पहिले घे.
तो इथे फोटो काढतोय.
फोटो काढायचा? हा
काढवा.
हा, काढले, काढला काढला.
हा, इकडे तर भरू. हात पुढे केला.
झाला
अरे काढला.
अरे काढणार.
झाला. Thank you. हा, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
अरे तुमच्या घरी नाही चमकलं, त्याच्या घरी चमकलं.
तू म्हणतेस काय मला? बाबू ये.
जाऊन दे, माझा पण आहे ना म्हणलं माझं जरा.
तू इकडून घे का?
अरे उठ.
प्रेस करायला
ओ बाय, तुझ्या पोराला बघ काय आलंय.
आता भाई ह्या ननुषा पोराला एवढ्या सगळ्यांनी भरवेपर्यंत तो केक काय खायला भेटायचा नाही मला असं वाटतं.
तुझा बाय एवढा केक आहे.
या टायमाला केकांची उपस्थिती कमी आणि माणसांची उपस्थिती जास्त आहे, बघू शकता इथे.
एक तर कापून घ्या लवकर. हा जरा पोळा बिळा दे तुझ्या.
Happy birthday to you.
Bye
बोलत पण नाही, थांबा झालं की नाही.
आता फोटो काढ.
ए, ते कापा थोडं थोडं द्या सर्वांना. सुनीता, तू काप तिकडनं आणि द्या थोडं थोडं सर्वांना.
Happy birthday टाइम टाइम.
आहे तिथे एक.
अरे पटापट करा, कापा पटकन आणि द्या, भूक लागली.
एक चारताय का? मी चारू? तू चाल ना. अरे चारू दे, अरे चारू दे. केक केक आहे, एक केक आहे. लगेच उचललाय.
अरे तू
ओ अरे
फोटो काढताय.
अरे कसं हो.
हो हिरू कसा, हिरू कसा भाई. रुपी भाई आलेत आमचे. रुपी भाई एकच भाई, रुपी भाई ले भाई.
अरे एक गप्पा बाय.
काढला फोटो रुपी भाई तुझा.
सश्याचं पान.
भाई एवढे लाईनीत का उभे झाले तुम्ही लोक सगळे लाईनीत? अरे भाई, ए भाई, यश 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 छुप रहा है, लप रहा है भाई.
हो, भरा नाही का मला?
अरे भाई गजनी <laughs> गजनी. हाँ भाई अपना यस कीबोर्ड मास्टर लगे रहो, बैठो रुपी भाई.
कोणता आईस केक?
आईस केक आहे. सो अशा प्रकारे इथे वाटण्या झालेल्या आहेत आपल्या केकच्या, बघू शकता इथे पद्धतशीरपणे. हे लक्ष्मण शेठ आता खायला घेतो.
या बायला ब्लॉगर नाही, रिपोर्टर बनवा.
अरे मी नीलूला घेतलेला आणि ती बोलते मला चॉकलेट पाहिजे.
येस. अरे कुठे गेला? आणि स्वतःच खायला लागले बघ काय माणूस आहे रे बाप्पा, एवढा हावरपणा शी.
नाही, ती बोलते मला हा नको. मग मी आपला मी खातो ना.
की थोडंसं आम्हाला पण ठेवा टेस्ट करायला. तू कर आपला राहून दे, राहून दे.
अरे हाय बाय, त्याच्या तोंडाचा खायच बोलायचं आहे.
खा रे बाबा खा.
रुपी घे.
घे घे रुपी घे, पटकन घे.
निरूला.
दादू दादूला घे दादू.
हा पाहिजे दादू. दादू नको बोलतोय.
का गांजा भरलाय तुझा?
का रे?
आज नको तुला केक, उराबलास कधी तो.
घे.
चलो आपला पद्धतीचा वाटणीचा केक आपण घेतलेला आहे. घे रुपी तुला अजून घे त्यातला.
ठीक आहे, नीलूला.
घे घे, खाऊन तर बघ.
काय
हे निर्वी इकडे,
मी काय करतो, खातोय.
रे रे राजा सोने, कुणाचं तरी व्हायब्रेट होतं रे.
हे इकडे, मी जातो इथे.
अशा प्रकारे मी आता केक खात आहे. कॅमेरा कुठेतरी ऍडजस्ट करावा लागतो because सगळे खात आहेत ना, त्याच्यामुळे काय हे होत नाही. काय बे हलतंय हे, हे वाला हलतंय.
अरे हा बाब्या
मी म्हटलं काय आहे मध्ये मध्ये कॅमेराच्या इथे. सो अशा प्रकारे आपला केक आपल्या हातात आलेला.
कामातच त्याला सांगायचा, घरी जाऊ नको आता इकडे.
आता आपण उद्घाटन करतो.
आम्हाला पण जेवायचं आहे.
हम्म मस्त आहे ते, एकच नंबर.
अरे कसला मस्त फालतू लागते. आणि
नाही रे भारी आहे, भारी.
हे खाल्लं का नाही?
बाय दादा, बाय, गुड नाईट.
नाही बघ.
पहिलं बाय बोलायचं आहे, गुड नाईट.
तू खाल्लास की नाही?
हा ना.
चॉकलेट घे. मजा आली पण केक खायला. मी सकाळपासून विचार करते की आज धम्माचा बर्थडे आहे, संध्याकाळी केक कापायला जायचं आहे आपल्याला, म्हणून थोडासा भात कमी खाल्ला होता, पण या माणसाने परत मला दिला आणि मला केक खायचा होता. केक केक मला खूप आवडतो.
हरामी येते.
केक मला खूप आवडतो. केक मला खूप आवडतो.
अरे काय हो, दहा वेळा सांगितलं. एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, तीन वेळा तेच बोलतो.
मला केक खूप आवडतो.
तो पण चांगला होता.
मला केक खूप आवडतो. तर मी आज गुलाबजाम खाल्ले, तीन तीन गुलाबजाम खाल्ले. तरी केकची इच्छा, आणि मला हिच्या बर्थडेला खायलाच नाही भेटला केक, अजिबात खायला नाही भेटला, अजिबात. केक खाल्ला. आता जेवायचं आहे आपल्याला, आपल्याला म्हणजे त्यांना जेवायचं आहे, ते थांबले जेवायचं. आणि आता आपण आपण नाही म्हणजे ते जेवायला घेतात.
हो, नाही तर तो उडी घालेल तुमच्या मानेवर जेवता जेवता.
ब्रुनोची मोठी दहशत आहे. ब्रुनो को डरते सब जन. हाँ, ब्रुनो, ओनली ब्रुनो. हाँ हाँ.
पप्पा पाठी थांबलेले.
चला तर मग आता मी इथेच व्हिडिओ स्टॉप करते. ती लोक जेवतात, आम्ही पण चाललो आपल्या घरी. जेवण तर करून आले आता, आता जाऊन बिछाना टाकायचं आणि गप झोपायचं आहे मस्तपैकी आणि सकाळी कामाला जायचं आहे. सो अरे कचरा नाही टाकलाय हातात, नाही तर म्हणाल काय. ठीक आहे, चला तर मग गुड नाईट, बाय बाय. चला आता मी चाललो ह्या एवढ्या बाजारामध्ये. तुम्हाला माझा आवाज काय ऐकायला येणार नाहीये, मी इथेच थांबवते video. Okay, bye bye. Bruno ब्रुनोला घाबरतात सगळेजण, ब्रुनोला घाबरतात. मी आणि पप्पा, धम्मा, ब्रुनोचे आई बाबा आहे.
जायचं कुठे आहे ब्रुनो? गेला काय?
शक्य वाटतं.